स्वामीसूत अर्थात हरिभाऊ तावडे, ज्यांनी स्वामींच्या एका आज्ञेवरून आपली सगळी संपत्ती दान केली, आपला घर संसार सोडला, अनेक लोकांना त्यांनी स्वामी सेवेत आणलं आणि या सेवेचं फळ त्यांना काय मिळालं? मृत्यू. अगदी कमी वयात मृत्यू. स्वामी जे स्वतःच्या मानलेल्या मुलांना नाही वाचवू शकले, तिथे आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांचं काय? आपलं तारणहार कोण? मग खरंच स्वामी देव आहेत का? असा प्रश्न तुम्हालाही कधी ना कधी पडलाच असेल ना? तर त्याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, welcome back to my world आणि सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ असणार आहे हरिभाऊ तावडे, म्हणजे ज्यांना आपण स्वामी सूत म्हणून ओळखतो त्यांच्याबद्दल. हरिभाऊ कोण होते आणि ते स्वामी सेवेत कसे आले याबद्दल मी थोडक्यात सांगेन, कारण नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि व्हिडिओचा मूळ मुद्दा बाजूला राहील. त्यांच्याबद्दल सविस्तर माहितीचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर हरिभाऊ हे मूळचे कोकणातले होते. ते मुंबईत त्यांची बायको आणि एकुलता एक मुलीसोबत राहायचे. ते महानगरपालिकेत कामाला होते. एकदा एक्स्ट्रा पैसे कमवण्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या मित्र गजानन यांनी काही एका व्यवसायामध्ये पैसे गुंतवले आणि त्यात त्यांना तोटा होणं आता निश्चित होतं. त्याचबरोबर त्यांचे आणखी एक मित्र होते पंडित, त्यांनाही त्यांच्या व्यापारात काही तोटा झाला होता, त्यांना बरंचसं कर्ज झालं होतं आणि त्यावेळेला त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी पंडित यांनी स्वामींना नवस केला की मी जर 7 दिवसात या कर्जातून कर्जमुक्त झालो तर मी तुमच्या दर्शनासाठी अक्कलकोटला येईन. स्वामींची कृपादृष्टी त्यांच्यावर झाली. त्या तिघांनाही त्यांच्या व्यवसायात नफा झाला आणि मग केलेलं नवस फेडण्यासाठी हे तिघेही अक्कलकोटला आले. अक्कलकोटला स्वामींच्या सान्निध्यात आल्यानंतर हे तिघेही स्वामी सेवेला लागले आणि हरिभाऊंची सेवा पाहून स्वामी इतके प्रसन्न झाले की स्वामींनी हरिभाऊंना आपला मुलगा मानलं. ह्या तिघांनीही झालेल्या नफातून स्वामींसाठी चांदीच्या पादुका बनवून आणल्या होत्या. त्या पादुका स्वामींनी सलग 14 दिवस धारण केल्या आणि त्यानंतर एके दिवशी स्वामींनी हरिभाऊंना आपल्या जवळ बोलवलं, आपल्या मांडीवर बसवलं आणि त्यांना अशी आज्ञा केली की तू आता मुंबईला जा, तुझा सगळा घर संसार लुटवून दे आणि समुद्रकिनारी माझा ध्वज उभा कर. हा स्वामींची आज्ञा मानून हरिभाऊ मुंबईला परत आले. त्यांनी आपली सगळी संपत्ती दान केली आणि आपल्या राहत्या घरात स्वामींचा मठ स्थापित केला. स्वामींनी दिलेल्या त्या आत्मलिंग पादुका त्यांनी तिथे स्थापित केल्या आणि अनेक लोकांना त्यांनी स्वामी सेवेत आणलं. स्वामींचे विचार त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. असेच एकेकाळी हरिभाऊ स्वामींना भेटायला अक्कलकोटला गेले होते. पायात खडावा घालून ते स्वामींसमोर भजन सादर करत होते आणि त्यावेळेला तिथे असलेल्या काही अविचारी लोकांना, ज्यांना स्वामी सुतांना इतकं महत्त्व दिलं जातं हे बघवत नव्हतं, पटत नव्हतं, अशा लोकांनी स्वामी सुतांचा अपमान केला. तू इतका महान झालास का की तू साक्षात देवासमोर किंवा स्वामींसमोर पायात खडावा घालून उभा आहेस, असे अनेक अपशब्द त्यांना बोलण्यात आले, ज्यामुळे स्वामीसूत अत्यंत दुःखी झाले आणि ते मुंबईला परत आले. पण त्यांचा झालेला तो अपमान, त्याची सल त्यांच्या मनात सलत होती आणि त्यातच ते आजारी पडले.
स्वामींना जेव्हा कळालं की हरिभाऊ आजारी पडलेत तेव्हा स्वामींनी काही सेवकांना पाठवलं हरिभाऊंना अक्कलकोटला परत घेऊन येण्यासाठी, पण हरिभाऊंनी त्यांचं ऐकलं नाही. हरिभाऊ अक्कलकोटला परत कधीच आले नाहीत. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा स्वामींनी सेवकांना मुंबईला पाठवलं होतं. तिसऱ्यांदा जेव्हा स्वामींनी सेवकांना मुंबईला पाठवलं त्यावेळेला अगदी स्पष्ट शब्दात स्वामींनी कल्पना दिली होती की आता जर तू आला नाहीस तर तुझं मरण अटळ आहे. पण तरीही हरिभाऊ अक्कलकोटला कधीच आले नाहीत आणि शेवटी अशातच त्यांचा मृत्यू झाला. तर इथे ना मला तरी पहिल्यांदा जेव्हा मी ही गोष्ट ऐकली, हे स्वामी सुतांबद्दल ऐकलं, त्यावेळेला तीन प्रश्न खरंच माझ्या मनात आले होते. पहिला प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वामी देव आहेत तरी त्यांनी स्वतःच्या मुलाला का नाही वाचवलं? म्हणजे स्वतःच्या मानलेल्या मुलाला जर स्वामी वाचवू शकत नाहीत तर सर्वसामान्य लोकांचं काय? आणि हा सेम प्रश्न हरिभाऊंची आई काकूबाई यांनी सुद्धा स्वामींना विचारला होता जेव्हा त्यांना आपल्या मुलाची मरणवार्ता कळाली होती. दुसरा प्रश्न असा की जेव्हा त्या अविचारी लोकांनी स्वामीसुतांचा अपमान केला तेव्हा स्वामी काहीच का बोलले नाहीत? आपल्या लाडक्या मुलाचा कोणीतरी अपमान करते आणि स्वामी सहन कसे करतायत? आणि तिसरा प्रश्न असाही पडतो की हरिभाऊ खरंच इतके अहंकारी होते का? म्हणजे ज्या गुरूंच्या एका सांगण्यावरून त्यांनी आपलं सगळं घरदार लुटवून टाकलं, सगळी संपत्ती दान केली, एका अर्थाने संन्यास पत्करला आणि त्यांच्यापेक्षाही आपला स्वाभिमान त्यांना जास्त मोठा वाटत होता का की इतक्या वेळा स्वामींनी निरोप धाडला, आपल्याजवळ बोलवलं तरीसुद्धा हरिभाऊ गेले नाही, त्यांनी मरण पत्करलं पण स्वामींजवळ जाणं त्यांनी नाकारलं. तर हे तीन प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतात, म्हणजे मला तरी पडले होते आणि I think तुम्हालाही कधी ना कधी पडले असतील. आणि त्याच प्रश्नांची उत्तरं आपण एकत्र या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. तर पहिला प्रश्न, पहिला नाही तिसरा प्रश्न अगदी अगोदर घेऊयात की स्वामीसुत खरंच इतके अहंकारी होते का? तर नाही. स्वामीसुत अक्कलकोटला परत कधीच गेले नाहीत यामागचं कारण वेगळं होतं. अपमानाचं त्यांना काहीच नव्हतं, त्यामागचं कारण वेगळं होतं, ते आता आपण थोडंसं जाणून घेऊयात. तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृत वाचलं असेल ना तर त्यात तुम्हाला हा एक प्रसंग तुमच्या वाचनात आला असेल. तर जेव्हा स्वामीसुत अक्कलकोटला गेले होते तेव्हा स्वामींनी हरिभाऊंना जवळ बोलवलं आणि त्यांना स्वामींनी एका अर्थाने आपल्या निर्वाणाचे संकेत दिले होते. स्वामी हरिभाऊंना असे म्हणाले होते की तू अत्यंत परिपक्व झालायस, तू आता माझे विचार आणि माझा वारसा पुढे चालवू शकतोस आणि हा सगळा भार तुझ्यावर सोपवून मी मोकळ्या मनाने आता जायला तयार आहे. आणि या गोष्टीचा जास्त धक्का हरिभाऊंना बसला होता, कारण हरिभाऊंसाठी स्वामी म्हणजे सर्वस्व होते. स्वामींना ते आई मानायचे आणि आपल्या आईशिवाय या जगाची कल्पनाच त्यांना करवत नव्हती. आणि आपणच आपल्या आईच्या जाण्याचं कारण होणार आहोत हे तर हरिभाऊंना अजिबात सहन होत नव्हतं. आणि म्हणूनच हरिभाऊ मुंबईला परत आले आणि ते आजन्म अक्कलकोटला कधीच गेले नाहीत, कारण त्यांना माहिती होतं ते अक्कलकोटला गेले तर स्वामी त्यांना नक्कीच बरं करतील आणि तेच त्यांना नको होतं. आपले स्वामी हे जग सोडून जाण्याआधी आपण हे जग सोडावं हे त्यांनी ठरवलं आणि तसंच झालं.
आणि इथे आपल्याला कळतं की स्वामीसुतांचं किती प्रेम होतं स्वामींवर की स्वामी निर्वाणाआधी त्यांनी त्यांना स्वतःला संपवणं योग्य वाटलं. आता आपल्याला पडलेला दुसरा प्रश्न तो म्हणजे स्वामींनी त्या अविचारी लोकांना शासन का नाही केलं किंवा स्वामी त्यांना काहीच का नाही बोलले? तर स्वामींसाठी ना सगळे लोक समान आहेत. आपलं काय परक काही, आपला भक्त असो किंवा नसो, स्वामींसाठी सगळेजण समान आहेत. त्यामुळे स्वामी कधीही प्रत्यक्षपणे असे हस्तक्षेप करत नाहीत. म्हणजे समजा आता मला कोणीतरी काहीतरी येऊन बोलतं तर मी अपेक्षा नाही करू शकत ना की देवा तू ये आणि त्या माणसाला काहीतरी बोल. नाही, हां, आपल्या भक्ताला कोणी विनाकारण त्रास देत असेल तर स्वामी नक्कीच त्याला शासन करतील, पण कोणीतरी काही अपशब्द बोललेत म्हणून एवढ्या छोट्या मोठ्या कारणासाठी स्वामीमध्ये पडणार नाहीत. आणि स्वामींना माहिती होतं की हे जे काही लोक बोलतायत त्याचा स्वामीसुतांवर काही परिणाम होणार नाही, तेवढा विश्वास स्वामींचा स्वामीसुतांवर होता आणि म्हणूनच स्वामी कधीही असे मध्ये पडले नाहीत. आणि आता येऊयात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे स्वामींनी आपल्या मुलाला का नाही वाचवलं? तर इथे कसं आहे ना, स्वामींनी वाचवायचा प्रयत्न केला होता. स्वामींची इच्छा होती की स्वामीसुतांनी त्यांचा वारसा पुढे चालवावा आणि तेच स्वामींनी हरिभाऊंना सांगितलं होतं. पण इथे बघा ना, काय ती भक्ती आहे हरिभाऊंची आणि काय ते भक्त होते की त्यांच्या इच्छाशक्तीपुढे स्वामींनाही हात टेकावे लागले. म्हणजे विचार करा, खूप मोठी गोष्ट इथून शिकण्यासारखी आहे हरिभाऊंकडून की भक्ती असावी तर अशी की देवाच्या मनात नसतानाही ती गोष्ट त्या देवाला भक्ताला द्यावी लागते. म्हणजे एकीकडे स्वामींची इच्छा होती की हरिभाऊंनी वाचावं, जगावं, त्यांचा वारसा पुढे चालवावा आणि इकडे हरिभाऊंची इच्छा होती की स्वामी जाण्याआधी आपण जावं आणि ते जिंकलं कोण? हरिभाऊ. म्हणजे देवाच्या इच्छाशक्तीपेक्षाही एका भक्ताची इच्छाशक्ती जास्त स्ट्रॉंग ठरली. आणि हेच खूप मोठी शिकवण आहे हरिभाऊंच्या जीवनचरित्रातून आपल्या सगळ्यांना की भक्ती किंवा सेवा करावी तर अशी की देवालाही आपली इच्छा पूर्ण करावीच लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, आपण जेव्हा स्वामीचरित्र वाचतो आणि आपल्याला कळतं की हरिभाऊ असे कमी वयात गेले तर आपल्याला दुःख होतं, कारण आपल्यासाठी मृत्यू म्हणजे खूप सगळ्यात वाईट गोष्ट, कारण आपण आहोत सांसारिक माणसं. आपल्यासाठी सुख म्हणजे काय की आपला संसार नीट चालावा, आपले आजूबाजूची आपल्या कुटुंबातली माणसं छान राहावीत, आपल्याला हवं ते मिळावं आणि यातच आपण गुंतलेलो असतो. हेच आपल्यासाठी सुख आहे. यासाठीच आपण जी काही सेवा करतो की देवा मला हे दे, ते दे, ते दे. पण एक असा व्यक्ती ज्याला संसारामध्ये किंवा या संसार सुखामध्ये काहीही रस नाही आहे, जो निर्गुण निराकार भक्ती करतो ना, त्याच्यासाठी, त्या व्यक्तीसाठी हे ह्या भौतिक गोष्टी काहीच नसतात. त्याच्यासाठी सुख म्हणजे एकच, ते म्हणजे मोक्षप्राप्ती. आणि तोच मोक्ष स्वामी सुतांना स्वामींमार्फत मिळाला. आणि त्यासाठीच स्वामींनी हरिभाऊंना संसार सुखाचा आणि संपत्तीचा त्याग करायला सांगितला होता, जेणेकरून पुढे जाऊन त्यांच्या मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होईल. आणि यापेक्षा मोठी गोष्ट देव काय देऊ शकतो ना आपल्या भक्ताला? आपल्या भक्ताला मोक्ष प्राप्त करून देणं यापेक्षा मोठी गोष्ट असूच शकत नाही. आपण सांसारिक माणसं आहोत म्हणून आपल्याला त्या गोष्टीचं दुःख वाटतं, पण थोडा वेगळ्या अँगलने विचार केला ना तर यात सगळ्यात जास्त लकी ठरले तर ते हरिभाऊच आहेत, ज्यांना साक्षात देवाने मोक्ष प्राप्त करून दिलाय. तर ही होती स्वामी सुतांची गोष्ट. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कोणाकोणाला हे प्रश्न पडले होते त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ थोडा तरी माहितीपूर्ण आहे तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हे व्हिडिओ बनवण्यामागचं माझं हेच कारण आहे. याआधी मी 2 व्हिडिओ बनवले, चोळप्पा महाराजांबद्दल एक आणि सुंदराबाईंबद्दल. तर हे व्हिडिओ बनवण्यामागचं हेच कारण आहे की स्वामींबद्दल माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी. कारण आजकालच्या जगात कसं झालं ना, कोणीही येतं आणि आपल्या देवावर, गुरुवर, श्रद्धेवर ना प्रश्नचिन्ह उभा करतं, असे प्रश्न येऊन विचारतं. मला अनेकांनी विचारलेत आणि त्यावेळेला त्यांना देण्यासाठी माझ्याकडे उत्तर असायला हवं. त्यांना आपण असं नाही सांगू शकत की अरे ही तर स्वामींची लीला आहे आणि ती कोणाला कळत नाही. आपण स्वामी सेवक आहोत, आपल्याला हे पटतं की ही स्वामींची लीला आहे, पण तो समोरचा नास्तिक आहे, त्याला आपण असं सांगितलं ना तर तो आपल्यावर आणि आपल्या देवावर हसून निघून जाईल. तर त्यामुळे त्यांचं तोंड बंद करण्यासाठी किंवा त्यांना पटेल असं उत्तर आपल्याकडे असायलाच हवं. आणि फक्त त्यांनाच देण्यासाठी नाही, तर जेव्हा किंवा आपल्याला आपला हा आध्यात्मिक वारसा आपल्या मुलांना द्यायचा आहे, म्हणजे मला माझ्या मुलाला स्वामीसेवेत आणायचं आहे आणि त्यालाही असा प्रश्न पडेल, त्यावेळेला तर त्यांच्यावर विज्ञानाचा पगडा इतका भारी असणार आहे ना की त्यांना अनेक प्रश्न पडतील. आणि त्यावेळेला त्यांना देण्यासाठी तरी आपल्याकडे समाधानकारक उत्तरं असायलाच हवे, जेणेकरून ते स्वामीसेवेत येतील किंवा ते अध्यात्माकडे वळतील. यासाठी आपल्या देवाबद्दल आपल्याला अधिकाधिक माहिती असणं खरंच गरजेचं आहे आणि म्हणूनच हा छोटासा प्रयत्न मी करते. तर त्यामुळे हा व्हिडिओ प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा नक्की भेटू अशाच एका स्वामीमय व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि thanks for watching.